या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
शिवसेना पक्षाचे राष्ट्रीय सचिव आपल्यासोबत आहे, कॅप्टन अभिजितदादा अडसूळ आपल्यासोबत आहे. सर, आज अधिवेशनाला आले आहेत, काय सांगू शकाल सर?
ते अधिवेशन, हिवाळी अधिवेशन जेव्हा Nagpurला होतं तेव्हा एक विदर्भीय मध्ये आम्ही नेतृत्व करतो आणि त्यामुळे या अधिवेशनामध्ये खास करून हजेरी लावावीच लागते, कारण मतदारसंघातले, जिल्ह्यातले, आजूबाजूच्या जिल्ह्यातले आणि विदर्भातले खास करून प्रश्न त्या ठिकाणी मांडता येतात. आपले जे जवळचे आमदार आहेत किंवा मंत्री आहेत त्यांच्याशी भेटून भरपूर आपल्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची कामं करून घेता येतात, जनतेची त्यामध्ये कामं होतात आणि म्हणून कालपासून इकडे तळ ठोकून बसलेलो.
सर, आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये संत्रा प्रक्रियाचा संदर्भात खूप काही चर्चा चालू आहेत, परंतु त्याच्यावर काम होत नाही. सर, आपण सरकारमध्ये आहेत, अजय शिंदे साहेबांच्या जवळचे जवळचे आहेत, सर काय सांगू यावर काय आपण काय पुढाकार घ्याल?
आज दुर्दैवानं आज तिकडे विधानसभेमध्ये मी मला हार पत्करावी लागली. जर मी आतमध्ये असतो तो अजून प्रकर्षाने त्या ठिकाणी ताकदीने तो विषय मी मांडू शकलो असतो, परंतु तरी देखील आज जरी विधानसभेमध्ये जरी नसलो तरी ज्या पद्धतीने आपण सांगितलं, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जवळचे आहेत, मी स्वतः पक्षाचा सचिव म्हणून काम करतो आणि त्यामुळे नक्कीच शिंदे साहेबांशी चर्चा करून, त्याचप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी चर्चा करून त्या ठिकाणी संत्रा प्रोसेसिंग युनिट तसेच अजून कुठल्या प्रकारचे फूड प्रोसेसिंग युनिट आपल्याला त्या ठिकाणी अमरावती जिल्ह्यामध्ये आणता येतील त्यामध्ये नक्कीच लक्ष घालेल.
सर, नगर परिषद, नि महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका बाकी आहेत. या संदर्भात सर आपल्या आपण सचिव आहेत, या आपल्यावर मोठी जबाबदारी आहे, यावर आपली काय नेमके पुढील वाटचाल काय?
आज जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा हे सगळ्या निवडणुका येत्या काळामध्ये लवकरच लागतील आणि नक्कीच आमचे सर्व पदाधिकारी जे शिवसेनेचे आहेत, युती माझ्या मते शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी ही युती केंद्रातून ठरवली जाईल. केंद्र म्हणजे आमचे तिन्ही नेते ठरवतील, परंतु शिवसेना म्हणून आज आपण बघता आहात अमोलजी भुयार इकडे माझ्यासोबत आहेत. असे सर्वच पदाधिकारी आमचे यांच्याच खांद्यावरती धुरा आम्ही टाकून त्या पद्धतीने या निवडणुका लढवल्या जातील.
सर, आपण युवक आहात, सर आपण सुद्धा आमदार राहिलेले आहेत, आपल्याला एक अनुभव आहे, युवकांना खूप मोठ्या अपेक्षा आपल्याकडून आहेत सर. तर युवकांसाठी आपण माननीय एखादा एकनाथराव शिंदे साहेबांकडून चर्चा करणार का, त्यांच्या त्यांच्यासाठी काही प्रोजेक्ट किंवा प्रकल्प आणण्यासाठी काही प्रयत्न करणार आहेत का सर?
नक्की आता सरकार म्हणून जी कामं होत आहेत, कसं एक आमदार असणं आणि आमदार नसणं यामध्ये फरक असतो. आमदार असतो तर वेगळ्या पद्धतीने ती विषय प्रकर्षाने मांडता येतात, सभागृहामध्ये घेता येतात आणि त्यावर नक्कीच शिक्कामोर्तब करून घेता येतो. आज आमदार नसल्यामुळे कुठेतरी त्या ठिकाणी आमच्याही याला कामाला थोडासा ब्रेक लागतो, परंतु तसं न होऊ देता मी माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडून नक्कीच युवकांसाठी कुठल्या प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देता येतील अमरावती जिल्ह्यातल्या युवकांसाठी, यासाठी माझे प्रयत्न कायम चालू राहतील.
शिवसेना पक्षाचे राष्ट्रीय सचिव कॅप्टन अभिजितदादा अडसूळ आपल्यासोबत होते. त्यांनी अधिवेशनाला त्यांनी भेट दिली आहे. नेमकं अधिवेशनात काय चर्चा होणार आहे या संदर्भात त्यांनी आज अ, सांगितलं. सोबतच पुढील जे राज नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहे या संदर्भात सुद्धा शिवसेना पक्षाच्या वतीने माननीय एकनाथराव शिंदे यांच्या आदेशाने ते काम करणार आहे. सोबतच त्यांनी काही सहकारी मित्रांची सुद्धा मदत घेणार आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेचा प्रवीण सारखं Chudamani news portal.